नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी महाराष्ट्र शासनाने नाविन्यपूर्ण योजना या गायी म्हशींबाबत आणलेल्या आहेत. या योजनांमध्ये आपल्याला जे काही गाई म्हैस आहेत हे खरेदी करण्यासाठी 50,000 पासून तर 1,45,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. त्यासोबतच जे काही जनावरांसाठी चारा लागतो त्या चारा खरेदीसाठीही आपल्याला अनुदान देण्यात येणार आहे. कडबाकुटीसाठीही आपल्याला अनुदान देण्यात येणार आहे. याच विषयाचा सविस्तर माहिती देणारा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास विभागाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. याच शासन निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग यांनी 16 सप्टेंबर 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार विदर्भ मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यामध्ये सन 2024 ते 2026-27 या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याबाबतचा हा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय आपण आता समजून घेऊया. शासन निर्णय विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यामध्ये 2024-25, 26-27 या 3 वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याबाबत याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तथापि 2 वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन सन 2026-27 मध्ये प्रकल्प राबविण्याबाबत विभागाच्या स्तरावरती निर्णय घेण्यात येईल. आता आपण बघूया की जे काही विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात की याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर विदर्भामध्ये जे आहेत 2 विभाग पडतात, नागपूर आणि अमरावती. यातील जिल्हे बघूया: नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्हे आहेत, यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत तेही जिल्हे आता आपण बघूया. यामध्ये एकूण 8 जिल्हे येतात. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. या एकूण 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील जे काही योजना आहेत त्याचा सविस्तरपणे लाभ हा देण्यात येणार आहे. बघूया हे किती कोटीचं पॅकेज हे शेतकऱ्यांकरता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर उच्च उत्पादन क्षमता असलेल्या गाई व म्हशींचे शेतकरी पशुपालक यांना वाटप करण्यात येणार आहे. तर याकरता 13,400 कोटी रुपये भौतिक खर्च लक्षात घेऊन 134 घटकावरील खर्च आणि 67% हा लाभार्थी हिस्सा असेल, म्हणजे 67 कोटी आणि जो काही त्यातील 50% म्हणजे 50% ॲप्रोक्सिमेट पकडण्यात आलेले आहेत आणि राज्य सरकार 50% यावरती खर्च करणार आहेत. त्यानंतर उच्च उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचे शेतकऱ्यांना वाटप याकरता लाभार्थी हिस्सा 25% आणि शासनातर्फे 75% एवढं अनुदान हे ज्या काही कारवडी आहेत, गाभण कारवडी यांच्या प्रत्यारोपणासाठी किंवा त्या खरेदी करण्यासाठी हे शासनाकडनं वाटप करण्यात येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, पशु प्रजननपूरक खाद्याचा पुरवठा करण्यासाठी सुद्धा शासनाकडनं अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये 25% अनुदान हे शासनाकडून देण्यात येणार आहे, तर लाभार्थ्याला 75% हे आपल्याला खर्च करावा लागणार आहे. त्यासोबतच जे काही दुधाची फॅट आणि SNF वाढवण्यासाठी सुद्धा शासनाकडून खाद्य पुरवठा केला जाणार आहे. यामध्ये 25% शासन देणार आहे, तर 75% हिस्सा हा लाभार्थ्याला खर्च करावा लागणार आहे. आता आपण पुढे बघूया. यानंतर मित्रांनो, शासनाकडून चारा पिकांसाठी सुद्धा अनुदान देण्यात येणार आहेत. हे जवळपास शासन यावरती 13.20 कोटी रुपये खर्च करणार आहेत. त्यासोबतच जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पशुपालकांना विद्युत चलित कडबाकुटी सुद्धा शासनाकडून वाटप केली जाणार आहे. याकरता 50% अनुदान हे शासन स्तरावरतून देण्यात येणार आहे आणि 50% हे शेतकऱ्याला खर्च करावे लागणार आहे. त्यानंतर मुरघासाचे वाटप सुद्धा शासनाकडून करण्यात येणार आहेत. याकरता शासन 30% अनुदान देणार आहे, तर 70% हे शेतकऱ्यांना भरावे लागणार आहेत. त्यानंतर गाई म्हशी वंध्यत्व निवारणासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. याकरता 3.28 कोटी रुपये महाराष्ट्र शासन हे खर्च करणार आहे. त्यानंतर आधुनिक पद्धतीने शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय करण्यासाठी प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. यावरती शासन 1.30 कोटी रुपये हे खर्च करणार आहेत. आणि या एकूण जे काही मराठवाडा आणि विदर्भमधील जिल्ह्यांसाठी 328.42 कोटी रुपये एवढे खर्च करण्यात येणार आहेत दुग्ध व्यवसायाच्या वाढीसाठी आणि शेतकऱ्यांचं पशुधनाच्या विकासासाठी एवढा खर्च महाराष्ट्र शासनाकडून हा करण्यात येणार आहे. आता कोणकोणत्या योजना यामध्ये आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला अनुदान मिळणार आहेत आणि त्याचे निकष काय असणार आहेत तेही आपण आता समजून घेऊया. मित्रांनो, यामधील सर्वप्रथम जी योजना आहे ती म्हणजे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे वाटप करण्याची ही योजना आहे. या प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भातील व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यात 3 वर्षाच्या कालावधीत 13,400 दुधाळ गाई म्हशींचे वाटप हे करण्यात येणार आहे. आता आपण बघूया याकरता अटी शर्ती काय असणार आहे त्या.
तर मित्रांनो, पहिली जी अट आहे ती म्हणजे एका लाभार्थ्यास प्रकल्पातील कालावधीत प्रतिदिन किमान 8 ते 10 लिटर दूध उत्पादन क्षमता असलेले एक गाय म्हशीचं वाटप हे महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येणार आहे. त्यानंतर वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग म्हणजे काऊ कॉलर बसवणे आणि जिओ टॅगिंग करणे सुद्धा बंधनकारक असणार आहे. वाटप केलेली गाय म्हैस 3 वर्षापर्यंत ही शेतकऱ्यांना विकता येणार नाहीये. वाटप केलेली गाय म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांच्या नावे तारण ही ठेवण्यात येणार आहे. वाटप करण्यात येणारे दुधाळ जनावरे खरेदी करताना आणि त्या जनावरांच्या 3 वर्षासाठी विमा उतरवणं हे बंधनकारक असणार आहे. विमा उतरवलेल्या दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील व रोख प्रतिपूर्ती याची करता येणार नाही. म्हणजे जर जनावर दगावलं तर आपल्याला जो काही विमा मिळेल त्या विम्याच्या रकमेतून आपल्याला दुधाळ जनावर दुसरं हे खरेदी करावं लागणार आहेत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आपण बघूया लाभार्थी निवडीचे निकष काय असतील ते या योजनेसाठी. तर शेतकरी पशुपालक यांना शेतकरी पशुपालकांच्या मालकीची कमीत कमी 2 दुधाळ जनावरे असावीत. दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान 3 महिने खाजगी किंवा सहकारी दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक राहील. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतलाय असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकांचा लाभ घेण्यास पात्र ठरणार नाही. कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती निवड होण्यास पात्र राहील. एका गावात जास्तीत जास्त 5 लाभार्थी या योजनेअंतर्गत हे निवडले जाणार आहेत. आता आपण बघूया गाई म्हशी खरेदीचे व अनुदान वाटप कशा पद्धतीने होणार आहे. जे काही दुधाळ जनावरे खरेदी करताना शेतकरी हा राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची सेवा घेतील किंवा खुल्या बाजारातून उच्च दूध उत्पादन क्षमता असलेले गाई म्हशीची खरेदी करू ही शकणार आहे. त्यानंतर प्रति गाई म्हशीची किंमत साधारणपणे 1 लक्ष इतकी गृहीत धरण्यात आलेली असून त्यामुळे दुधाळ जनावरांच्या डिजिटल ट्रॅकिंग सिस्टम व दुधाळ जनावरांच्या वाहतूक खर्चावर 3 वर्षाचा विमा या बाबींचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच जे काही लाभार्थ्यांना यासाठी 50% किंवा 50,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम मिळणार आहे. म्हणजे 50,000पर्यंत शेतकऱ्यांना याकरता अनुदान हे देण्यात येणार आहे. त्यासोबतच गाय म्हैस खरेदीचा पुरावा व विमा पावती सादर केल्यानंतर त्याबाबतचे भारत पशुधन प्रणालीवरती खातरजमा केल्यानंतर आपल्याला जे काही अनुदान आहे ते आपल्या थेट खात्यावरती DBTच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. याकरता संबंधित जिल्ह्यातील पशुसंवर्धन व उपयुक्त यांनी प्रकल्पांतर्गत खरेदी करण्यात येणाऱ्या गाई म्हशींचे स्वतंत्र तपशील हा ठेवण्यात येणार आहेत, याची शेतकरी बांधवांनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. आता मित्रांनो, ज्या काही उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणाच्या प्रत्यारोपणासाठी सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान हे देण्यात येणार आहे. हे किती अनुदान आणि कशा पद्धतीने वितरित होणार आहे तेही आपण बघूया. तर मित्रांनो, एका कालवडीवर बाह्य फलन IVF तंत्रज्ञानाद्वारे गर्भधारणा करण्यासाठी येणारा खर्च, संगोपनासाठी येणारा खर्च व कालवड पारडीची किंमत विचारात घेता बाह्य पालन म्हणजेच IVF तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याची गाभण कालवड पारडीची किंमत सर्वसाधारणपणे 1,45,000 इतकी येत असते. तर याकरता सुद्धा शासन आपल्याला अनुदान देणार आहे. तर किती अनुदान आणि जो काही लाभ आहे तो 1000 शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत विदर्भ आणि मराठवाड्यातील. आणि अनुदानाचे स्वरूप काय असणार आहे तेही बघूया. लाभार्थ्यांना बाह्यफलन म्हणजे IVF तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याच्या कारवडीची पारडीची किंमत 75% किंवा 1,08,750 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून ही शासनाकडनं देय राहणार आहेत. आपण बघूया याकरता लाभार्थ्यांचे निकष हे काय असणार आहेत. तर याकरता दूध उत्पादक शेतकऱ्याकडे किमान 5 दुधाळ जनावरे असावीत. शास्त्रोक्त पशुआहार पद्धतीने ज्ञान असलेले दूध उत्पादक शेतकरी प्रकल्पात कार्यरत पशुवैद्यकांच्या पथकाने निवड केली जाणार आहे. पशुधनांच्या भावी पिढ्यांचे पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक असलेले पशुपालक यांचीच निवड या योजनेच्या माध्यमातून ही करण्यात येणार आहे. तर पुढे बघूया आपण याकरता ज्या काही सूचना आहेत त्या सूचनाही आपण समजून घेऊया. प्रकल्प संचालकांनी वाटप करण्यात आलेल्या व जन्मास आलेल्या ज्या काही कारवडी असतील पारड्यांचा स्वतंत्र तपशील हा ठेवायचा आहे. आरोग्यविषयक मासिक जो काही आढावा आहे तो सुद्धा घेणे गरजेचा आहे. प्रकल्प कालावधीत भ्रूण प्रत्यारोपण केलेल्या कारवडी पारडी व्याल्यानंतर त्यांच्यापासून जन्माला येणाऱ्या वारसांच्या सुद्धा नोंदी हा जे काही सरकारी अधिकारी आहेत यांना ठेवणं अनिवार्य आहे. मित्रांनो, पुढची जी काही योजना आहे ती म्हणजे 2 वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी पशु प्रजननपूरक खाद्य फर्टिलिटीचा सुद्धा पुरवठा करण्यात येणार आहे. याकरता एक गाई म्हशीसाठी येणारा खर्च हा शासनाकडून देण्यात येणार आहे. एक गाई म्हशीसाठी प्रतिदिन 5 किलोग्रॅम पशु प्रजननपूरक खाद्य फर्टिलिटी फीड आवश्यक असून 60 दिवसाचे देण्यात येणारे 32 प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरून एका गाईस 9600 इतक्या किमतीचे खाद्य हे देण्यात येणार आहे. सदर खाद्य जे आहे ते 50% अनुदानावर वाटप करण्यात येईल आणि अनुदानाचे जे काही वितरण आहे ते लाभार्थ्यांना सदर पशुपूरक खाद्य फर्टिलिटी केंद्रावरती खरेदी केल्याचा पुरावा हा जमा केल्यानंतर जी काही रक्कम आहे ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्येही जमा केली जाणार आहे. ही आहे जी आहे खाद्यपूरक योजनेची माहिती.
त्यानंतर पुढची जी योजना आहे ती म्हणजे दुधातील फॅट SNF वर्धक खाद्य पुरवठा करण्यासाठी सुद्धा शासन अनुदान देणार आहे. एका गाई म्हशीसाठी येणारा खर्च हा विचारात घेऊन जे आहे जवळपास 90 दिवसांसाठी 4500 रुपये इतकं अनुदान हे शासनाकडनं शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. 25% अनुदान हे असणार आहे. एकूण 4500 रुपये खाद्य हे शासनाकडून पुरवलं जाणार आहे. आता पुढे बघूया, शेतकऱ्यांना बहुवार्षिक चारा पिकं घेण्यासाठी सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे. याकरता लाभार्थ्यास जे आहेत 6000 रुपयांचे बियाणे व ठोंब यांना 100% अनुदान तत्वावरती वाटप करण्यात येणार आहेत. याकरता लाभार्थ्यांची जी काही संख्या आहे ती 22,000 लाभार्थी या योजनेच्या माध्यमातून निवडले जाणार आहेत. लाभार्थीचे निकष काय असणार आहेत तेही बघूया. शेतकऱ्याकडे किमान 3 ते 4 जनावरे दुधाळ जनावरे असावी. शेतकऱ्याकडे 1 एकर किमान जमीन असावी. या जमिनीवर चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असणं आवश्यक आहे. त्यासोबतच वैरण उत्पादनासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे व ठोंब वाटप योजनेचा लाभ घेतलेला लाभार्थी याला अपात्र असणार आहे. पुढची जी योजना आहे ती म्हणजे शेतकरी पशुपालक विद्युत चलित कडबाकुटीचे वाटप सुद्धा या शेतकऱ्यांना करण्यात येणार आहेत. मध्ये अनुदानाचे स्वरूप सुद्धा आपण एकदा समजून घेऊया. एक विद्युत चलित कडबाकुटी यंत्राची किंमत 30,000 रुपये गृहीत धरण्यात आले असून लाभार्थ्यांना सदर यंत्र खरेदी किमतीच्या 50% अनुदान किंवा 15,000 रुपये यापैकी जी काही रक्कम कमी असेल ती शासनाकडून देण्यात येणार आहे. याकरता मराठवाडा विदर्भातील 10,000 लाभार्थ्यांची निवड ही महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येणार आहे. आता याकरता जे काही निकष काय आहेत तेही आपण एकदा समजून घेऊया. याकरता जे काही निकष आहेत ते म्हणजे शेतकऱ्याकडे किमान 3 ते 4 जनावरे असावी, विद्युत जोडणीचा खर्च लाभधारकाने करायचा आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये जे काही शेतकरी निवडतील त्यांना मागील 5 वर्षात लाभ घेतलेला नसला पाहिजे या योजनेचा कडबाकुटीचा, आणि लाभार्थ्याचे किमान 2 HP बनावटीचे ISR mark असलेले कडबाकुटी यंत्र खरेदी करणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली कडबाकुटीबाबतची योजना. त्यानंतर मुरघासाबाबतच्या सुद्धा योजना आहे, त्याकरता सुद्धा शासन अनुदान देण्यात येणार आहे. तर हा संपूर्ण शासन निर्णय आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तेथे वाचून आणि डाउनलोड करून आपण या सगळ्या ज्या काही 6 ते 7 योजना आहे यांचा लाभ घेऊ शकता. आपल्याला जो काही आजचा हा व्हिडिओ आहे तो खास करून शेतकरी जे काही पशुपालक आहेत त्यांच्यासाठी आपण बनवलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.